शिरपूर तालुक्यात तरसच्या हल्ल्यात दोन जण जखमी झाले आहेत. दोन्ही घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या आहेत. शिरपूर तालुक्यातील मोयदा येथील चंद्रसिंग महारू पावरा 3 वाजता घराजवळ पाणी पिण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांच्यावर पट्टेरी तरसने हल्ला केला, हातावर हल्ला केला, यात ते जखमी झाले. तर दुसऱ्या घटनेत पळासनेर येथील चंद्रसिंग रूपसिंग पावरा हे बकऱ्या चारत होते. त्यावेळी 5 वाजेच्या सुमारास बकऱ्या चारण्यासाठी गेले होते. त्यांच्यावर तरसने हल्ला केला. त्यांच्या दोन्ही पायांवर व हातावर हल्ला केला आहे, त्यात ते जखमी झाले. दोघांना नातेवाईकांनी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तालुक्यात तरसची संख्या वाढीस लागली आहे आणि त्यांना मानवी रक्ताची चटक लागली आहे. 2 दिवसांपूर्वीच तालुक्यात बिबट्या कोरड्या विहिरीतून जेरबंद करण्यात आला होता. तालुक्यात वन्य प्राण्यांच्या हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. शेतकरी व नागरिकांनी वन विभागाचे यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
मी पावरा कालूसिंग, राहणार पळासनेर. आज दिनांक 15/12/2025 रोजी माझे काकांते शेतात गेले असताना, बकऱ्या चारत असताना जवळपास 5 वाजेच्या सुमारास त्यांना तपकिरी तरसनी हल्ला करून त्यांना जखमी केले. याच्याकडे गांभीर्याने फॉरेस्ट डिपार्टमेंटने लक्ष द्यावं, कारण की दिवसेंदिवस ही घटना रोज होत चाललेली आहे. आमच्या जवळपास मोयद्याच्या परिसरात सुद्धा आज ती तशीच घटना आढळून आली आहे आणि याच्याकडे गांभीर्यपूर्वक महाराष्ट्र शासनाने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने याच्याकडे लक्ष द्यावे.